सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण दोन हजार बावीसपासून झालेल्या ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नाचं PYQ वनलायनर स्वरूपात GK पाहत आहोत. सगळे विषय पाहणार आहोत, सगळ्या विषयातील घटक पाहत आहोत. ओके, आता आपल्या ह्याच्यामध्ये पॉलिटीमधील पंचायतराज, आपण ह्या पंचायत राजला सेपरेट ठेवलं नाही तर त्या पॉलिटीमध्येच ठेवलं, कारण प्रश्न भरपूर आहेत. हा पंचायत राजमधील चौथ्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. ओके, त्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट सगळं पाहत आहोत. ओके, तत्पूर्वी TURNING POINTS ॲपवर तुम्हाला जर समजा हे कोर्स घ्यायचा असेल तर ते तुम्ही घेऊ शकता आणि हे पुस्तक पण आहे, पुस्तक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचायतराज जो आहे तो पार्ट क्रमांक फोर याबद्दल व्हिडिओ जो आहे तो पाहू, PYQ वनलायनर आणि त्या त्या अनुषंगाने एक्स्ट्रा माहिती. पंचायत समितीला दर महिन्याला कमीत कमी किती बैठका घेणे बंधनकारक आहे? तर दर महिन्याला एकूण एक महिन म्हणजे जे आहे ना पंचायत समितीला घेणं बंधनकारक आहे. ओके, पंचायत समितीची जी स्थापना आहे, आता पंचायत समितीबद्दल थोडक्यात माहिती सांगतो मी. पंचायत समिती, सर्वप्रथम पंचायत समिती जी असते ना, एक तर पंचायत समिती कोणत्या कायद्यानं स्थापन झाली ती तुम्हाला माहिती पाहिजे. प्रश्न यापूर्वी आला आहे का? हो. ओके, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार. ओके, वर्ष विचारलं गेलेलं आहे एकोणीसशे एकसष्टनुसार. ओके, आता महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टला आलं, परंतु याला जो आहे ना राष्ट्रपतीची मंजुरी कधी मिळाली? राष्ट्रपती मंजुरी, ओके, पाच मार्च एकोणीसशे बासष्टला. ओके, हा जो कायदा आहे एक लक्षात ठेवा, बृहन्मुंबई वगळता संपूर्ण महाराष्ट्रात लागू आहे. आता मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नाही, कारण त्याच्या मागचं कारण काय आहे? मुंबई शहर लिहितो मी इथं, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन्ही शहरं जी आहेत ना ती शंभर टक्के नागरी आहेत आणि हे सगळं काय ग्रामीण भागासाठी आहे, त्यामुळं अर्थातच या दोन जिल्ह्यांना ते लागू नये, बृहन्मुंबई एकत्र असं म्हटलं जातं. ओके, आणि पंचायत समितीला दुवा समजलं जातं. कशाचा दुवा आपण इरेज करूया, पंचायत समिती. ओके, हा दुवा समजला जातो कोणत्या दोन घटकामधील? ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदमधील. यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे, बरोबर. आणि पंचायत समितीचा जो अधिकारी असतो, प्रमुख अधिकारी असतो, तो गट विकास अधिकारी असतो. आणि गट विकास अधिकारी हे पद जे निर्माण झालं ते एकोणीसशे बावन्न साली, ओके, समुदाय विकास जो कार्यक्रम होता, समुदाय विकास, ओके, त्या कायद्याअंतर्गत जे आहे त्या ह्या पदाची निर्मिती झाली. पंचायत समितीमध्ये दोन प्रमुख असतात, म्हणजे एक प्रमुख कसा असतो बघा, सभापती मुख्य असतात आणि उपसभापती पण असतात. उपसभापती पंचायत समितीबद्दल थोडक्यात जे असेल ना महत्त्वाचं ते सांगतो. आणि ह्याचा पद गट विकास अधिकारी जे असतात ते पंचायत समितीचे पदसिद्ध सचिव असतात. हा, पदसिद्ध सचिव असतात, हे पण लक्षात ठेवा, गट विकास अधिकारी साहेब. ओके. आणि सभापती सभापती पंचायत समितीला असतो आणि उपसभापतीला, यांचा कालावधी जो असतो तो हा अडीच वर्षाचा असतो. परंतु सदस्य जे असतात पंचायत समिती त्यांचा कालावधी हा साधारणपणे किती वर्षाचा असतो? तो असतो पाच वर्ष. ओके, पाच वर्ष. आता सभापती आपला राजीनामा जे आहे पंचायत समिती आपले पंचायत समिती सभापती आपला राजीनामा झेडपी अध्यक्षाकडे देतात आणि उपसभापती आपला राजीनामा पंचायत समिती सभापतीकडे देत असतात. ओके. आणि इतर जे सदस्य असतात ते देखील राजीनामा कोणाकडे देत असतात? सदस्य हे राजीनामा सभापतीकडे देत असतात. ओके, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे आता हे महत्त्वाचे पॉईंट्स आपण पाहिलेलं आहे. आता आणखीन दोन तीन पॉईंट जे आहेत ते आपण ह्या चार्ट स्वरूपातच क्लिअर करून घेऊया, म्हणजे तुमचं पंचायत समिती जी आहे सरळ सेवेच्या दृष्टीनं क्लिअरच होऊन जाईल. ओके, ठीक आहे. मी अगोदर सांगितलेलं की पंचायतराज ह्याला व्हिडिओला वेळ लागला तर लागला, एका प्रश्नाला दहा मिनिट लागू द्या, काय फरक पडत नाही. आता पंचायत समिती आणि सभापती यांच्यावरील अविश्वास ठरावच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आपण ह्या याच्यामध्ये पाहूया. ज जर समजा एक तृतीयांश सदस्य जे असतील या सदस्यांनी मागणी केल्यास जिल्हाधिकारी कोणाकडे, कलेक्टर मागणी केल्यास म्हणजे सहीनं तुम्हाला द्यावं लागलं. ओके, सात दिवसात नोटीस देतात, सात दिवसात वर लिहितो मी, सात दिवसात नोटीस आणि आणि तीस दिवस जे आहे तीस दिवसात विशेष सभा बोलवतात. ह्याच्या म्हणजे अविश्वास ठराव एक तृतीयांश सदस्यांनी दिलं की सात दिवसात नोटीस दिलं जातं आणि तीस दिवसात ह्या अविश्वास ठराव मंजूर करण्यासाठी विशेष सभा बोलवलं जातं. ओके, आता ज्यावेळेस आता अविश्वास ठराव मंजूर करायचा आहे, जर ठराव ठराव जो आहे दोन तृतीयांश बहुमताने हा ठराव जर मंजूर झाला मंजूर झाला टिक करतो, राईट करतो, तर हे जे पद आहे सभापती उपसभापती यांच्यावरील प पद हा रिक्त होत असतो. हे झालं जर पुरुष व्यक्ती असेल तर. आणि जर महिला पद राखीव असेल तर याच्यासाठी मात्र तिथं अविश्वास ठराव मंजूर होण्यासाठी तीन चतुर्थांश म्हणजे पंच्याहत्तर टक्के सदस्यांनी या अविश्वास ठरावाच्या बाजूने मत दिलं तर ते पद रिक्त होत असतं, जर महिला पंचायत समितीच्या सभापती किंवा उपसभापती असतील तर. आणि पुढे अविश्वास ठराव कधी मांडता येत नाही, जर समजा निवड झाली, निवड झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत सहा महिन्याच्या आत हा ठराव मांडता येत नाही. आणि फेटाळल्यानंतर हा अविश्वास ठराव फेटाळला फेटाळल्यानंतर एक वर्षापर्यंत जे आहे तुम्हाला ते अविश्वास ठराव मांडता येत नाही. ह्या दोन तीन मुद्दे आहेत. पुन्हा आता आत आपण जे प्रश्न पाहत होतो नेमका प्रश्न होता एकूण सभा किती झाली पाहिजे. आता नेम सभा नेमकं आपण त्याच मुद्द्याकडे येऊया, पंचायत समितीची सभा आणि बैठका जे तुमच्या वाचण्यात आलेलं असेल. आता एक तर बघा सभा किंवा बैठका एक लक्षात घ्या, इयरली किती व्हायला पाहिजे बारा, वर्षातून किती व्हायला पाहिजे बारा, ओके. आणि या याच्यामध्ये अर्थात एक महिन्यापेक्षा एक महिन्यापेक्षा जास्त गॅप असला नाही पाहिजे, ओके. एक महिन्यापेक्षा एक महिन्याच्या आतच झालं पाहिजे. या बैठकीच्या सभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवत असतं हे पण विचारलेलं आहे, सभापती. जर सभापती अबसेंट असतील तर उपसभापती. आता हे दोघंही अबसेंट आहेत, ओके, हे दोघंही अबसेंट असतील तर जे सदस्य असतील ह्या सदस्यापैकी जो दोघे गरज असतात त्यापैकी एक जण जे आहे ते सिनियर व्यक्ती तो असेल तो काय करत असतो, सभेचं अध्यक्षस्थान भूषवत असतो. आणि गणपूर्ती एक गणपूर्ती किती झाली पाहिजे, किती सदस्य असले पाहिजे तर एक तृतीयांश, ओके, एक तृतीयांश गणपूर्ती पाहिजे. अशा प्रकारे ह्याच्या संदर्भात पाहिलेला आहे आपण. आणि त्यानंतर पंचायत समिती, ओके, क्लिअर कट झाला असेल तुम्हाला. गट विकास अधिकाऱ्याबद्दल सांगितलं मी, त्याला इंग्रजीमध्ये तुम्ही बी डी ओ म्हणतात, ओके. सी डी पी या प्रोग्राम अंतर्गत ती स्थापना झालेली आहे. नियुक्त नेमणूक निवड जी आहे ह्या अजून एक प्रश्न विचारला जातो एम पी सीद्वारे. आणि नेमणूक जिल्हा परिषद नाही बरं का, नेमणूक करत असतं राज्य शासन, बी डी ओ साहेब असतात ते, राज्य शासनामार्फत नियुक्ती होत असते. पंचायत समितीचा प्रशासकीय व कार्यकारी अधिकारी जर शब्द तुम्हाला आलाच तर कार्यकारी अधिकारी कोण असतो आणि प्रशासकीय अधिकारी कोण असतो तर बी डी ओ साहेब असतात.
बस हे बी डी ओ संदर्भात. ओके, अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ना एक्स्ट्रा माहिती मी तिथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. त्यानंतर खालीलपैकी कोणती सरकारी संस्था डॅश डॅश आणि प्रकारची जोडी बरोबर आहे? तर आता जोड्या दिल्या असतील त्यापैकी एक चुकीचं किंवा दोन चुकीचं दिलं असेल. जिल्हा परिषद ही ग्रामीण भागासाठी असते, नगरपंचायत शहरी भागासाठी. नगरपंचायत, नगरपालिका, ओके, नगरपालिकेला नगर परिषद म्हणतात. त्यानंतर मनपा जी आहे, ओके, म्युन्सिपल कॉर्पोरेशन, ते शहरी भागासाठी, हे तीन. कटक मंडळ देखील शहरी भागासाठी. ओके, खालीलपैकी कोणता जिल्हा प्रशासनाचा योग्य क्रम आहे? तर विचारलेला आहे जिल्हाधिकारीच्या अंडर असतो उपजिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी अंडर तहसीलदार, तहसीलदारच्या अंडर असतो तलाठी. ओके, अशा प्रकारे जो आहे तो क्रम आहे. महाराष्ट्र राज्यातील नगरपंचायतीमधील किमान आवश्यक सांविधिक सांविधिक सदस्य संख्या किती आहे? तर ती आहे नऊ, किमान सदस्य संख्या. आणि सॉरी किमान पाहिलं आणि कमालला कमालचा आकडा पण लक्षात ठेवा, कमाल आहे सतरा नगरपंचायतचा. ओके, ठीक आहे, एक चार्टमध्ये तुम्हाला मी सविस्तर सांगतो, थांबा बघू आपण. शहरीच्या संदर्भात चालू आहे तर पूर्णच क्लिअर कट करतो. एक असतो नगरपंचायत, ओके, त्याच्यानंतर डेव्हलपमेंट होत जात ती नगर परिषदमध्ये रूपांतर होत असते. हां, आणि शहरीमध्ये सगळ्यात मोठी जर काही असेल तर ती मनपा. आता आपल्याला मुद्दा काय आहे, आपण पाहतो आहोत सदस्य संख्येसंदर्भात. तर किमान सदस्य संख्या आणि कमाल सदस्य संख्या पाहूया, म्हणजे त्या नगरपंचायतीमध्ये आणि ह्याच्यामध्ये. याच्या नगरपंचायतीमध्ये नऊ किमान असतात आणि मॅक्झिमम सतरा असतात. ओके, त्यानंतर नगर परिषदेमध्ये किमान सतरा आणि पासष्ट मॅक्झिमम या दरम्यान असतात. महानगरपालिकेमध्ये पासष्ट ते एकशे पंच्याहत्तर या दरम्यान सदस्य संख्या असते. आता याच्यामध्ये नामनिर्देशित सदस्य देखील असतात. नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड केलेले असतात. नामनिर्देशित सदस्य बघा नगरपंचायतीमध्ये किती असतात तर दोन असतात. नगर नगरपंचायतीमध्ये सांगितलं, आता नगर परिषदेमध्ये ओके नामनिर्देशित सदस्य निर्वाचित सदस्य संख्येच्या दहा टक्के किंवा पाच अशा प्रकारे असते. त्यानंतर आहे महानगरपालिका यामध्ये नामनिर्देशित सदस्य हे कमाल किती असतात? कमाल पाच असतात. ओके, कमाल किती असतात? पाच सदस्य नामनिर्देशित असतात, नामनिर्देशित अशा प्रकारे असतं. ओके, आता सदस्य संख्या संदर्भात सांगितलेलं आहे, काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकता. ओके, त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण जिल्हा परिषदेचा निर्वाचित प्रतिनिधी इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह असतो? अध्यक्ष असतात साहजिकच. खालीलपैकी कोण पंचायत राज पद्धतीचा निर्वाचित सदस्य असत नाही? गट विकास अधिकारी असत नाही, तो प्रशासकीय प्रमुख आणि कार्यक्रम प्रमुख असतो पंचायत समितीचा. नेमणूक एम एम पी सीद्वारे होते, सॉरी हां सॉरी नेमणूक एम पी सीद्वारे, सॉरी निवड ही एम पी सी करत असते, निवड एम पी सी, नेमणूक राज्य शासन करत असतं. ओके, थोडं मिसअंडरस्टँडिंग झाली. तर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा खालीलपैकी कोणता जिल्हा मुंबई महानगर प्रदेश अंतर्गत येत नाही? एम एम आर अंतर्गत येत नाही, तर सिंधुदुर्ग हा जो भाग आहे तो येत नाही. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका मुंबई. ओके, मुंबई आणि राज्याच्या काही भागात परवडणाऱ्या किमतीत घर उपलब्ध करून देण्यासाठी गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण या वर्षात अस्तित्वात आली, तर एकोणीसशे सत्याहत्तर या साली अस्तित्वात आलेली आहे. पुढे आहे पंचायतराज संस्था पी आर I ही भारतातील एक ग्रामीण स्वशासन यंत्रणा असून तिला डॅश डॅशच्या माध्यमातून घटनात्मक घटनात्मकता देण्यात आली. एकोणीसशे ब्याण्णव साली जी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली त्या अंतर्गत दिली. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पंचायतराज स्थापित करणारे पहिले राज्य जे आहे ते राजस्थान आहे आणि दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी नागौर येथे राजस्थान म्हणजे म्हणजे सुरुवात झालेली आहे. ओके, आता याच्या संदर्भात आपण सविस्तर व्हिडिओ पाहूया. तर आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करू, ते तेरा चौदा मिनिटात झालेला आहे. पंचायत राजचा पाचवा पार्ट जो आहे तो आपण सविस्तरपणे पाहूया. त्यामध्ये मी दहा पै पहिले जे दहा राज्य आहेत त्याचे ट्रिक्स पण सांगून देतो आणि पुढच्या प्रश्नाचं सविस्तर विश्लेषण आपण पाहूया. ओके, व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Thanks for watching this video.